नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती. अं, तर आता आम्ही चाललोय सिन्नरला सहकुटुंब सहपरिवार, कारण की आज आमच्या लोंढे कुटुंबियांमध्ये जे सदस्य आला होता त्याचा आज पाचवा दिवस आहे. आणि मराठी संस्कृतीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये लहान बाळ जन्माला आल्यानंतर पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर पाचीचा कार्यक्रम करत्या. तो कार्यक्रम करण्यासाठी आम्ही सिन्नरला चाललेलो आहे आता सगळे. तर आता सगळा व्हिडिओ आणि तो कार्यक्रम काय असतो ते तुम्हाला आता आम्ही पुढे गेल्यानंतर दाखवू. बाकीची मंडळी दाखवते तुम्हाला. पिऊ पण घेतली, फक्त वेदिकाने आलेली आज.
दोघं भाऊ पण नाही.
हा, आणि सागरला पण आणि बबलूला पण दोघांना पण ड्युटी होती, त्यामुळे दोघं काय आले नाही. तर मग आम्हीच फक्त आता सध्या.
हॅलो, मी आज आलो.
याने बाळ बघितलं नाही अजून.
मी अजून नाही बघितलाय बाळ.
सिन्नरला आल्यानंतर घरातले सगळ्यांना सिन्नरचा जो भगवती वडापाव आहे तो वडापाव सगळ्यांना आवडतो. आमच्या घरातले सगळे मंडळी एक एक दोन दोन प्रत्येक वडापाव खातात. तरी पिऊला आणि शिवांशला वडापाव खायची एकदम तीव्र इच्छा झालेली आहे. त्यामुळे मम्मी आणि नैना हे गावात गेलेले आहे. तोपर्यंत पिऊ म्हणी ही प्रथा मोडायची नाही, सिन्नरला आल्यानंतर भगवती वडापाव हा स्टँडवरचा खायचा म्हणजे खायचाच. त्यामुळे आम्ही इकडं स्टँडवरती गाडी लावून तो वडापाव आणायला चालू आहे शिवांश आणि मी. आता तो वडापाव पण तुम्हाला दाखवतो, एकदम भारी असतो तो. हा समोर जो दिसतोय भगवती वडापाव तो खायचा आहे आम्हाला. तुम्हाला सर्वांना तर माहितीच असेल वडापाव किती छान असतो तो, आम्ही पण नेहमी खातो. भगवती वडापावच्या शेजारचे काय सप्तशृंगी वडापाव हा पण आहे, पण आम्हाला हाच खायचा आहे. हा एकदम फेमस आहे, आम्ही हा नेहमी खातो.
ते तिकडं वडापाव बनताय आता, तुम्ही बघू शकता. इतकी गर्दी म्हणून तुम्हाला दिसत नाहीये, पण तिकडे खूप छान बनताय.
आणि आम्ही हा आता सिन्नरचा जो वडापाव आहे भगवती वडापाव राघवला पण आवडतोय. राघव कसा आहे वडापाव, छान आहे का?
असं कर माऊ.
नाही,
मस्त मस्त मस्त.
पिऊ कसा आहे वडापाव? पूनम वडापाव
एक नंबर.
आमच्या पूर्ण खानदानाला वडापाव आवडतो.
ही आमची ट्रेडिशनल ट्रेडिशनल महाराष्ट्राची ट्रेडिशनल डिश आहे.
या खायला.
मी इथे खूप दिवसांनंतर बोलायला आले. आता आम्ही काकूच्या घरी पोहोचलोय. हे बघा तिचं घर.
हे तिचं घर आहे. आतमधूनही दाखवते. सर्व घरात गेले, मीच राहिलेले, पण मी घरी घरात जाते मग बोलूया. तुझ्या माहेरचं घर आहे. चला आता मध्ये जाऊया.
तर तर आता आलोय आम्ही अं, भाटवाडीला, नीलमच्या माहेरी म्हणजे सागरच्या सासरवाडीला. आणि इकडे योग योग असा का आमचे लहाने मामा जे आहेत तीन नंबरचे दत्ता वायचळे, हे हे भेटले इकडे आत्ताच. तर हे नायब तहसीलदार म्हणून रिटायर झालेले, सिन्नरलाच होते ते नायब तहसीलदार म्हणून.
नमस्ते, माझे नाव अभिषा अभिषेक वायचळे. हे माझे आजोबा दत्ता वायचळे. मी मी यांना प्रेमाने महामित्र असे म्हणते. तो माझा भाऊ आदव ऋषी, त्याचं नाव ऋषिकेश वायचळे. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मा माझे नाव आरोग्य वायचे. ही माझी बहीण अभिषा अभिषेक वायचे. हे माझे बाबा दत्ता वायचे. आम्ही आमच्या बाबांना प्रेमाने महामित्र असे म्हणतो.
नमस्कार सर्वांना. आज या ठिकाणी आमच्या नातूला बघण्यासाठी आलो असताना आमचे भाचे रवींद्र सिंधू भगवान लोंढे यांचं कुटुंबीयासह माझी बहीण, माझ्या मुली या तिघींची मला इथे भेट झालेली आहे. रवी रवीचं म्हणजे पप्पू ज्याला आम्ही प्रेमाने म्हणतो की यूट्यूब चॅनल आहे आणि यूट्यूब चॅनलच्या मार्फत अतिशय चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ ते सर्क्युलेट करतात आणि मी त्यांना शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या. येत्या नवीन वर्षामध्ये
आमचं म्हणजे आमचं म्हणजे सगळं कुटुंबाचं चॅनल, कुटुंब सगळे व्हिडिओ बनवते ते.
येस, हा म्हणजे संपूर्ण कुटुंबच व्हिडिओ बनवतं.
म्हणजे माझ्या म्हणजे तुमची बहीण म्हणजे माझी मम्मी पण असते ते.
घरगुती.
हो हो
घरगुती ब्लॉग असतात.
घरगुती ब्लॉग.
हा, घरगुती. मी त्यांना सर्व कुटुंबियांना सूचना करेन या निमित्तानं एक वडीलकीच्या नात्याने की अशा यूट्यूबच्या माध्यमातून आपण समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचे मेसेज देण्याचा प्रयत्न करावा. कुटुंब व्यवस्थेमध्ये आरोग्यदायी, कौटुंबिक अडीअडचणी किंवा त्यावर समस्या यावर देखील चर्चा खुलेपणाने केल्या पाहिजे. आणि मला अतिशय आनंद होतो या कुटुंबाने स्वतः त्या परिवाराचं म्हणजे लोंढे परिवाराचा एक ग्रुप केलेला आहे, व्हिडिओ ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या माध्यमातून ते सर्वांशी संपर्क ठेवतात. जग वैश्विकरणामुळे जग आता प्रत्येकाच्या मुठीत आलेलं आहे, म्हणजे प्रत्येकाच्या हातात हा अँड्रॉइड फोन आहे. त्यामुळे जगात काय चाललं हे आपल्याला सहजगत्या काही सेकंदात कळू शकतं. आणि ह्याचा या तंत्रज्ञानाचा या कुटुंबाने अतिशय चांगल्या प्रकारचं प्रकारचा लाभ घेतलेला आहे. आणि हॅपी राहावं, आनंदी राहावं, सका बी पॉझिटिव्ह, सकारात्मक राहावं. कौटुंबिक समस्या आणि अडचणी सर्व प्रत्येकाच्या घरोघरी असतात, पण त्याचं भांडवल न करता, चर्चा न करता आपल्या कुटुंब कौटुंबिक गोष्टी आपल्या शेअर करताना इतरांना आपल्याला भेटल्यानंतर किंवा यूट्यूबवर बघितल्यानंतर आनंद कसा निर्माण होईल असा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत.
Thank you thank you.
आभारी बाबा. आणि आम्ही सगळे ज्याच्यासाठी आलेलो होतो, ज्या कार्यक्रमासाठी आणि ज्या बाळाला भेटण्यासाठी आलो आहे, तर त्या बाळाकडे जायचं आपल्याला. तेव्हा तिकडं ते बाळ आणि बाळाची मम्मी
हम्म मच्छरदाणी. ये बाळाची मम्मी.
आणि हे आमचं बाळ आज पाच दिवसांचं झालेलं आहे, त्यामुळे आम्ही याच्या पाचीच्या कार्यक्रमाला आलेलो आहे सर्व.
बोल ना. हो, भाषण, डान्स एकच नंबर दोघं पण भारी भाषण जोरात करतो.
आणि असं आहे, बाळ नेमकी सागर सारखं दिसतं का नीलम सारखं दिसतं हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा तुम्ही. एक मिनिट बाळाचं हे करा बरं नेमकं, मग सांगा.
सावित्रीची ओळी लय भारी होती.
हा बाळा, हा उजेडच घे नीलम,
इकडं गे उजेड. हम्म नीलम सारखं.
नीलम सारखं आहे बाळ.
काकू सारखंच आहे.
काय बाळ?
अरे बापरे, झोपलो छान. नीलम, नीलम ये बेटा, बैस बैस तिथे कुठे बैस. अरे बापरे, लय झोपा काढतो बाई. अरे वा,
हॅलो, आज मी आता मी बाळाला घेतोय. पहिले मी कोट घालून घेतो.
शिवांश आज पहिल्यांदाच भेटतोय त्याच्या भावाला.
बरं आहे का?
चला
हा,
आता बघतो.
करा बरं, तुमच्याकडून येईल का? कोणासारखं आहे रे?
मला काकवानी.
<laughs>
तर या प्रकारे फिमेल्स आणि लेडी, तुम्ही त्या दोघांमधून काही पण म्हणू शकता किंवा समजू शकता. आता फिमेल आणि लेडीजची जेवण चालू आहे. मेल मेल आणि मॅनचे जेवण झालेले आहे. हे बघा, आम्ही तुम्हाला नंतर भेटू आता.
ज्ञानेश्वरी.
तर आता आम्ही घरी चाललो आहे. काकासोबत आम्ही चाललोय बरं का.
तर आज जी पाचीची पूजा होती, एकदम म्हणजे छोटी पूजा होती, पण ती एकदम व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे. फक्त वेदिका नव्हती, वेदिका दुसऱ्या बाळाका थांबली होती आज गंगापूरला. तर कुठं थांबली होती बाळा तू?
कुटी मावशीच्या बाळाकड.
त्यामुळे वेदिकाला सिन्नरला पूजेसाठी आणलेलं नव्हतं आम्ही. तरी आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आमचं जे बाळ आहे ते कोणासारखं दिसतं, सागर सारखं का नीलम सारखं, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night, take care, sweet dream.